मुंबईहून बारामतीकडे निघालेल्या खाजगी जेट विमानाच्या अपघातात केंद्र सरकारच्या नागरी उड्डाण मंत्रालयाने सविस्तर अधिकृत माहिती प्रसिद्ध केली आहे. या अपघातात त्यांचे म्हणणे असे आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विमानातील सर्व प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची पुष्टी करण्यात आलेली आहे. सव्वीस जानेवारी रोजी S R Ventures Private Limited या कंपनीचे रिअल जेट पंचेचाळीस प्रकारचे विमान मुंबईहून बारामतीकडे प्रवास करत असताना अपघातग्रस्त झाले. या विमानात एकूण पाच जण जखमी होते. यामध्ये दोन विमान वैमानिक, एक प्लायल पायल फ्लाईट अटेंडंट, अजित पवार यांचे वैयक्तिक सुरक्षा कर्मचारी आणि स्वतः अजित पवार यांचा समावेश होता. अपघात इतका भीषण होता की सर्वांना प्राणघातक दुखापती झाल्या. विमान ही सेवा देणारी कंपनी नॉन शेड्यूल ऑपरेटर म्हणून कार्यरत असून तिला दोन हजार चौदा साली उड्डाणाची परवानगी मिळाली होती. कंपनीकडे एकूण अठरा विमाने असून यापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये याच कंपनीचे एक विमान मुंबई विमानतळा तळावर उतरवत असताना अपघातात सापडले होते. त्या घटनेची चौकशी अद्याप सुरू असल्याची माहिती ही सरकारने दिली आहे. अपघातग्रस्त विमान दोन हजार दहामध्ये तयार झाले होते, म्हणजेच ते सुमारे पंधरा वर्षे जुने होते. या विमानाचे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये नागरी उड्डाण महासंचालनालयाकडून संचालनालय महासंचालनालयाकडून नियमित ऑडिट करण्यात आले होते आणि त्या तपासणीत कोणतीही गंभीर त्रुटी आढळली नव्हती. म्हणजे याच्या अगोदर त्या विमानाची असंच एका वेळेस ज उतरवताना अपघात झाला होता. त्याची अजून चौकशी चालू होती, तरी पण त्या विमानाला या त्या कंपनीला काम देण्यात आले. अपघात अपघातग्रस्त जो विमान आहे दोन हजार दहामध्ये तयार झालेलं होतं, म्हणजेच सुमारे त्या विमानाचे तो विमान पंधरा वर्षे जुने होते. या विमानाचे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये नागरी उड्डाण महासंचालनालयाकडून नियमित ऑडिट करण्यात आले होते आणि त्या तपासणीत कोणतीही गंभीर त्रुटी त्यांना आढळली नव्हती, म्हणून हे विमान त्यांना चालवायला दिले होते. वैमानिकाच्या अनुभवाबाबत माहिती देताना मंत्रालयानं स्पष्ट केले की प्र वैमानिकाकडे सुमारे पंधरा हजार तासांचे उड्डाण अनुभव होते, तर सहवैमानिकाकडे पंधरा पंधराशे तासांचा अनुभव होता. दोघांचीही माहिती प्रमाणपत्रे वैध होती, त्यामुळे वैमानिकांच्या आरोग्याबाबत कोणतीही समस्या नव्हती. अपघाताच्या क्रमाविषयी सांगताना असे नमूद करण्यात आले की बारामती विमानतळ हा अनकंट्रोल्ड एअरफील्ड आहे. म्हणजेच तेथे पूर्ण वेळ एअर ट्रॅफिक कंट्रोल टॉवर कार्यरत नाही. विमानाने सकाळी आठ वाजून अठरा मिनिटांना बारामती परिसरात संपर्क साधला. त्यावेळी हवामान पूर्णपणे अनुकूल होते आणि दृश्यमानता सुमारे तीन हजार मीटर इतकी चांगली होती. पहिल्या लँडिंगच्या प्रयत्नात धावपट्टी ज्यावेळेस विमान पहिल्यांदा लँड करत होतं त्या प्रयत्नात धावपट्टी स्पष्टपणे न दिसल्याने वैमानिकांनी गो अराउंड घेतला. म्हणजे एक वेळेस विमान गोल फिरवून परत वरी आणून परत गोल फिरवला. दुसऱ्या प्र प्रयत्नात काही क्षणासाठी धावपट्टी दिसल्याने कळवण्यात आले आणि आठ वाजून त्रेचाळीस वाजता उतरण्याची परवानगी देण्यात आली. मात्र त्यानंतर विमानाकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. आठ वाजून चौवेचाळीस मिनिटाला धावपट्टीजवळ मोठा स्फोट आणि आगीच्या ज्वाळा दिसल्याने प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. आपत्कालीन पथके तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. मात्र तोपर्यंत मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. विमानाचे अवशेष धावपट्टीच्या डाव्या बाजूला आढळून आले. सुरुवातीच्या माहितीनुसार हवामान हवामान किंवा तांत्रिक बिघाड हे अपघाताचे थेट कारण असल्याचे संकेत नाही आहेत. मात्र नेमके कारण शोधण्यासाठी विमान अपघात तपास यंत्रणेकडून सखोल चौकशी सुरू करण्यात आली आहे. पुढील तपशील तपास पूर्ण झाल्यानंतरच स्पष्ट स्पष्ट होणार आहेत. सरकारने स्पष्ट केले आहे की या प्रकरणात कोणताही निष्कर्ष काढण्यापूर्वी अधिकृत तपास करण्याची अहवालाची प्रतीक्षा केली जाईल. चुकीची किंवा अपूर्ण माहिती पसरू नये पसरवू नये हे असेही आवाहन यावेळी करण्यात आले आहे. हा अपघात अत्यंत दुःख दुःखद असून राज्याचे एक अनुभवी आणि प्रभावी नेतृत्व गमावले आहे. संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली असून पुढील काही दिवस अधिकृत माहिती उपलब्ध होताच ती जनतेसमोर मांडण्यात येईल, असे सरकारी सरकारतर्फे सांगण्यात आलेलं आहे.